अमरावती शहरात प्रजासत्ताक दिनाचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन अत्यंत उत्साह, शिस्त आणि देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. महानगरपालिका, पोलीस प्रशासन, एनसीसी, शैक्षणिक संस्था तसेच विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून शहरभर राष्ट्रप्रेमाची लाट पाहायला मिळाली.
अमरावती महानगरपालिकेत प्रजासत्ताक दिनाचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या हस्ते ध्वजारोहण करून साजरा करण्यात आला. यावेळी महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी तसेच नवनियुक्त नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ध्वजारोहणानंतर आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी अमरावतीकरांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्यात. भारतीय संविधानाचे केवळ हक्क दिले नसून कर्तव्यांची स्पष्ट दिशा दिली आहे. प्रजासत्ताक दिन म्हणजे उत्सवाबरोबरच आत्मपरीक्षणाचा आणि पुढील वाटचालीचा संकल्प करण्याचा दिवस असल्याचे त्यांनी सांगितलेत. यावेळी अमृत अंबानगरी स्वच्छ, सुंदर आणि स्मार्ट अमरावती या सर्वसमावेशक विकास मोहिमेची माहितीही देण्यात आली. दरम्यान विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती परिक्षेत्र कार्यालयात प्रजासत्ताक दिन अत्यंत शिस्तबद्ध आणि सन्मानपूर्व वातावरणात साजरा करण्यात आला. विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. अधिकारी व कर्मचाऱ्यांनी राष्ट्रगीत गायन करत देशप्रेम व्यक्त केलेत. यावेळी पोलीस महानिरीक्षकांनी भारतीय संविधानाचे महत्त्व, लोकशाही मूल्य, कायदा व सुव्यवस्थेचे रक्षण आणि पोलीस दलाची जबाबदारी यावर मार्गदर्शन केलेत. जनतेच्या सुरक्षेसाठी प्रामाणिक सेवा, शिस्त आणि कर्तव्यनिष्ठा जपण्याचे आवाहन त्यांनी केलेत. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचे यावेळी कौतुक करण्यात आले. प्रजासत्ताक दिनानिमित्त संपूर्ण कार्यालय परिसर देशभक्तीच्या वातावरणाने भारावून गेला होता. तसेच एनसीसी ग्रुप हेडक्वार्टर्स अमरावती येथेही सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. अधिकारी, कर्मचारी आणि एनसीसी कॅडेट्स यांनी संचलन करत राष्ट्रगीत व देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण केलेत. या कार्यक्रमात कॅडेट्सनी देशप्रेम आणि सेवाभावाचा संदेश देणारी सादरीकरणे केली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संविधानाचे महत्त्व, राष्ट्रसेवा, शिस्त आणि कर्तव्य भावना यांचे महत्त्व अधोरेखित केलेत. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कॅडेट्सना सन्मान करण्यात आला. एनसीसी परिसर देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमून गेला होता. शहरातील आदर्श पूर्व माध्यमिक व माध्यमिक शाळेत देखील प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा झालाय. सकाळी ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी राष्ट्रगीत गायन करत देशप्रेम व्यक्त केलेत. मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत भारतीय संविधानाचे महत्त्व, स्वातंत्र्य, समता आणि बंधुतेची मूल्ये समजावून सांगितलीत.
विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर भाषणे, कविता आणि गीतांचे सादरीकरण केलेत. जबाबदार नागरिक होण्याकरिता शिस्त, कर्तव्य भावना आणि सामाजिक जाणीव ठेवण्याचे आवाहन करण्यात आले. शाळेचा परिसर तिरंग्याने सजविण्यात आला होता. याशिवाय शहरातील चित्रा चौक परिसरात एक अभिनव उपक्रम राबविण्यात आला. सागर प्लास्टिक परिवाराकडनं प्रजासत्ताक दिनानिमित्त नागरिकांना तिरंगा भेट देण्यात आली. या उपक्रमांमुळे नागरिकांमध्ये देशभक्तीचा उत्साह वाढल्याचे दिसून आलेत. एकंदरीतच सव्वीस जानेवारी निमित्त अमरावती शहरात सर्वत्र देशभक्तीचे वातावरण अनुभवायला मिळालेत.